नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, गेले दोन तीन दिवस मी सगळ्या वाहिन्यांवर रिमोटने चॅनेल फिरवून बातम्या ऐकतोय. बातम्या ऐकतोय म्हणजे सगळ्या ऐकतो असं नाही, एका बातमीचा मी शोध घेतोय आणि ती बातमी आहे असं मला वाटतं. आणि ती बातमी म्हणजे महाराष्ट्रातून गुजरातने काय पळवलं याच्यावर उठसूट गेली दोन चार वर्ष टाहो फोडून रडणारे जे लोक आहेत, संजय राऊतपासून सुप्रियाताई सुळेंपर्यंत आणि नाना पटोलेंपासून जितेंद्र आव्हाडांपर्यंत, यापैकी कोणीतरी रडारड करून बघा महाराष्ट्राचा आणखीन बहुमूल्य ठेवा गुजरातने पळवला म्हणून टाहो फोडून कोणतरी रडताना दिसेल ही माझी अपेक्षा होती. आणि कारण सरळ आहे मित्रांनो, तुम्हाला आठवतं हे महाराष्ट्रात जे सत्तांतर घडलं जून जुलै दोन हजार बावीस, तेव्हापासून रोज उठून टाहो फोडला जातोय की गुजरातने महाराष्ट्राचं अमुक पळवलं, गुजरातने महाराष्ट्राचं तमुक पळवलं. सुरुवात कुठून झाली होती आठवतं तुम्हाला? ते वेदांता फॉक्सकॉन नावाची कंपनी, ती काय एक लाख काय सत्तर हजार काय किती प्रचंड डॉलर्सची काय रुपयांची, कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रात करणार होती आणि तो प्रकल्प बघता बघता गुजरातला गेला. आणि मग बघा आम्ही आणलेला प्रकल्प होता आणि नवं सरकार आलं आणि एक महिन्यात महाराष्ट्रात येऊ घातलेला प्रकल्प, महाराष्ट्रात येऊ घातलेली एवढी प्रचंड गुंतवणूक गुजरातने पळवून नेली. कारण तो कुठे गुजरातमध्ये कुठेतरी तो वेदांत फॉक्सकॉन हा प्रकल्प गेला, मग आणखीन कुठेतरी रायगड जिल्ह्यामध्ये कुठलं तरी काहीतरी केमिकल काय व्हायचं होतं ते पण पळवलं बघा. आणखीन कुठे विदर्भातला काहीतरी प्रकल्प हा गुजरातने पळवला. हे रडगाणं आपण सातत्याने ऐकत आलेले होतो. मध्यंतरी अगदी अलीकडची गोष्ट आहे, हा मुंबईच्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स ज्याला B K C B K C म्हणतात, तिथे हिरे व्यापाऱ्यांचं एक संकुल आहे. जगभरचा जो भारताशी हिरे व्यापाराशी संबंधी उलाढालीचा विषय चालतो तो त्या बी के सीमधून चालतो, कारण तिथे ते डायमंड बरो म्हणून आहे, मोठं संकुल आहे, प्रचंडच्या प्रचंड संकुल आहे, हजारपेक्षा अधिक गाळे असलेलं हिरे व्यापाऱ्यांचं जवेर जव्हेरी ज्याला म्हणतात, त्यांचे छोटे छोटे मोठे मोठे गाळे आणि ते असं मोठंच्या मोठं आहे. दक्षिण मुंबईतला झवेरी बाजार काहीसा शिफ्ट करून तिकडे आणला गेला.
तर त्याच्यापेक्षाही मोठा कुठचा तरी हिरे व्यापारी काय तो बरो हा सुरतमध्ये उभारला आणि मग तिथे मुंबईतले सगळे हिरे व्यापारी तिकडे गेले, ते पळवून नेले पळवून नेले, मुंबईचा हिरे व्यापार सगळा उद्योग पळवून नेला म्हणून रडारड झालेले आठवते तुम्हाला? म्हणजे गुजरातमध्ये तिथल्या सरकारने, तिथल्या उद्योजकांनी आपल्या मेहनतीने काहीतरी उभारायचं आणि मग तिथे आपल्याला आकर्षक सवलती मिळतात, अधिक चांगल्या सुविधा मिळतात, म्हणून मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या उद्योजकांनी किंवा येऊ घातलेल्या गुंतवणूकदारांनी गुजरातकडे वाट काढली की लगेच आम्ही टाहो फोडायचा, बघा आमचं पळवलं, आमचं पळवलं, आमचं पळवलं, आणि मग काहीच नाही तर मुंबई पण गुजरात बळकावायला बसलेला आहे, महाराष्ट्रापासून मुंबई तोडणार, ही रडारड सुरू होते. ह्याच्यात काय नवीन राहिलेलं नाही. गेली पन्नास साठ वर्ष आणि हा टाहो फोडणारे जे आहेत त्यांचा जन्म नंतर झाला आहे, त्यांच्या आधी माझा जन्म झाला आहे आणि महाराष्ट्राची स्थापना होण्याच्या आधीपासून मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याची जी रडारड आहे ती संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपासूनची आहे. गुजरात महाराष्ट्र मिळून जे द्वैभाषिक राज्य होतं तेव्हापासूनची आहे. पण मुंबई सकट महाराष्ट्र झाला आणि मराठी माणसाने तो मिळवला तेव्हा शिवसेना नव्हती. जसं उद्धव ठाकरे मोठं तोंडवर करून सांगतात ना की स्वातंत्र्य चळवळीमध्ये आर एस एसचं योगदान काय, वाह, मग संयुक्त महाराष्ट्र मिळवण्यात शिवसेनेचं योगदान काय, कारण तेव्हा शिवसेना नव्हतीच. असो, पण त्या विषयात इतिहासात आणि भूतकाळात जाण्याची गरज नाही. पण जरा काय झालं की मुंबई तोडण्याचं कारस्थान वगैरे वगैरे सुरू होतं. अशा या शिवसेनेच्या महान बुद्धिमंत संपादकांनी दोन तीन वर्षापूर्वी त्यांच्या मुखपत्रामध्ये एक अग्रलेख लिहिला होता आणि त्या अग्रलेखामध्ये महाराष्ट्रात दोनच ब्रँड आहेत, एक ठाकरे ब्रँड आणि दुसरा पवार ब्रँड. हे दोन ब्रँड संपले तर महाराष्ट्र संपला, महाराष्ट्राची अस्मिता संपली, असा टाहो फोडलेला होता. आणि तेवढ्यावर न थांबता राज ठाकरे हे सुद्धा ठाकरे ब्रँडचा एक घटक आहे आणि त्यामुळे ठाकरे ब्रँड संपवण्याचं कारस्थान असेल तर ते हाणून पाडायला राज ठाकरे यांनी पण पुढे आलं पाहिजे असं आवाहन केलं होतं. मुद्दा असा आहे की ठाकरे ब्रँड आणि पवार ब्रँड हे आधीच संपुष्टात आलेले आहेत.
तीस जून दोन हजार बावीसला उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि पुढे जी कायदेशीर लढाई त्यांनीच छेडली होती त्यामध्ये त्यांच्या हातून वडिलार्जित असलेला शिवसेना पक्षसुद्धा गेला. बरोबर एक वर्षानंतर तसाच प्रसंग पवार ब्रँडवर आला. म्हणजे शरद पवारांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली आणि बहुसंख्य आमदार घेऊन पवारांचेच पुतणे अजितदादा पवार हे सत्ताधारी गोटामध्ये सहभागी झाले आणि त्यांनी पण काकांचा पक्ष पळवला, बळकावला जे म्हणाल ते. पण शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष भाजपला जाऊन मिळाले म्हणजे गुजरातला गेले असं नाही. कारण आजसुद्धा गुजरातमध्ये शिवसेनेला एकही आमदार निवडून आणता आलेला नाही आणि अर्धा जागा लढवून सुद्धा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला गुजरात विधानसभेत एखादा आमदार निवडून आणता आला नाही. आमदार सोडावं, महापालिका वगैरे असतात त्याच्यामध्ये नगरसेवक निवडून आणता आलेला नाही. मग तो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला असो किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला असो, पण टाहो फोडून रडायचं. पुढे तर फॉक्सकॉन वेदांताचं काय झालं कोणी बघितलं नाही, पण महाराष्ट्राचं गुजरात पळवून नेतो हे टाहो फोडायचं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो जो अजितदादांना आता मिळालेला आहे आणि एकनाथ शिंदेना मिळालेली शिवसेना असो, ती उचलून, हे दोन्ही पक्ष उचलून भाजपने भा गुजरातमध्ये नेलेले नाही, ते इथेच आहेत, इथेच निवडणुका लढवतात. त्यांचे आमदार पण इथलेच आहेत, महाराष्ट्राच्या विधानसभेतले आहेत आणि मुंबईतल्या विधानमंडळामध्येच बसणारे आहेत. पण रडायचं, महाराष्ट्राचं पळवलं, महाराष्ट्राचं पळवलं. मुद्दा असा आहे मित्रांनो की यातून एक चित्र असं तयार केलं जातं की शिवसेना फोडली हे महाराष्ट्राला आवडलं नाही. का? का? कारण ठाकरे हीच महाराष्ट्राची अस्मिता आहे. कालपर्यंत ठाकरे हा ब्रँड होता, पण हळूहळू करत उद्धव ठाकरे हीच महाराष्ट्राची अस्मिता आहे. बाळासाहेबांच्या हयातीत त्यांच्यावर गुंडशाहीचा आरोप करणारे आज उद्धव ठाकरे या बाळासाहेबांचा वारसा घेऊन चालतो असं म्हणतात, त्यांना महाराष्ट्राची अस्मिता ठरवत आहेत. ज्याला कालपर्यंत हेच लोक गुंड म्हणत होते, गुंडशाही म्हणत होते, शिव्याशाही म्हणत होते. शरद पवारांचा पक्ष ही सुद्धा अस्मिता आहे महाराष्ट्राची. अरे महाराष्ट्रामध्ये या दोनही पक्षांना कधी साधे शंभर आमदार एक हाती निवडून आणता आले नाहीत, ते महाराष्ट्राची अस्मिता असतात.
आणि भाजप मात्र गुजराती असतो, याचं कारण भाजपने एकदा नव्हे तर दोनदा शंभरावर आमदार निवडून आणले. शरद पवारांना जमले, उद्धव ठाकरेंना जमले नाही ना. मग तुमचे पक्ष पळवले म्हणायला काय गुजरातमध्ये नेलेले नाही. पण असो, तुमचा दावा मी मान्य करतो की शरद पवार हीच महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि उद्धव ठाकरे म्हणजेच महाराष्ट्राची अस्मिता आहे. मी नेहमी याबाबतीत एक प्रश्न विचारला की मुंबई पळवणार म्हणजे काय, उचलून नेऊन गुजरातच्या तिथे कांडला बंदराच्या बाजूला ठेवणार का? मुंबई पळवणार म्हणजे काय, मुंबई तोडणार म्हणजे काय? असो, तर असा जो वाद असतो ह्याच्यात ज्याला मराठी अस्मिता म्हणतात ते कोण? तर उद्धव ठाकरे. आणि उद्धव ठाकरेंचं ब्रीदवाक्य आहे, माझा परिवार माझी जबाबदारी. त्यामुळे आपला परिवार म्हणजेच उद्धव ठाकरेंना आणि त्यांच्या गोतावळ्याला महाराष्ट्र वाटतो आणि म्हणूनच उद्धव ठाकरे आणि त्यांचा परिवार म्हणजेच महाराष्ट्राची अस्मिता वाटते. पण काल परवा ही महाराष्ट्राची अस्मिता स्वतःच्या पायांनी चालत गुजरातच्या जामनगरला गेलेली होती. उद्धव ठाकरे अगदी राजकारणात सुद्धा आपल्या लाडक्या पुत्राला कडेवर घेऊन जातात असे ते आदित्य ठाकरे आणि रश्मी वहिनी, असं माझा परिवार म्हणजे उद्धव ठाकरे, रश्मीताई, आदित्य ठाकरे आणि त्यांचा दुसरा मुलगा हे जामनगरला गेले. कशासाठी गेले होते? गुजरातमध्ये पळवलेले उद्योग परत आणायला गेले होते. उद्धव ठाकरे हे जामनगरला कशाला गेले होते? की नाणार किंवा बारसूला होणारी रिफायनरी रोखायची, त्या जागी जामनगरला असलेली रिलायन्स उद्योगाची रिफायनरी उचलून कोकणात आणण्यासाठी गेले होते का? कशाला गेले होते उद्धव ठाकरे? तर अंबानी, मुकेश अंबानी यांचा मुलगा मला वाटतं अनंत अंबानी किंवा आहे, त्याच्या लग्नाच्या प्री वेडिंग सोहळ्याला, म्हणजे लग्नाला नव्हे, लग्नाच्या आधी जो सोहळा चालतो त्याच्यासाठी पवा ठाकरे कुटुंब अगत्याने जामनगरला गेलं होतं. कोणी पळवलं नाही, कोणीही पळवलं नाही. ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता स्वतःच्या पायांनी चालत महाराष्ट्रातून गुजरातला पळून गेली. एकनाथ शिंदे काय वीस बावीस आमदारांना घेऊन सुरतला गेले तर पळून गेलेले होते. मग उद्धव ठाकरे काय करायला गेले होते? महाराष्ट्राचा सन्मान अटकेपार झेंडा रोवायला गेले होते जामनगरला.
उठता बसता अदानी आणि अंबानी यांच्या नावाने टाहो फोडायचा. मोदींनी नऊ वर्षात काय केलं तर अंबानी आणि अदानी यांना मोठं केलं असं सामना म्हणून ओक्साबोक्शी रडायचं. आणि त्यापैकीच एक असलेले अदानी मातोश्रीवर आले तर त्यांचं चहापाणी करायचं आणि मुकेश अंबानी यांच्या मुलाचं लग्न आहे तर दोन दोन दिवसासाठी त्या सोहळ्याला हजेरी लावायला जामनगरला गुजरातला जायचं. आता ठाकरे परिवार म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता असेल तर ती अस्मितासुद्धा जर मुकेश अंबानी यांनी आपल्या लग्नासाठी उचलून नेलेली असेल तर पळवलीच म्हणायला पाहिजे ना. मग उद्धव ठाकरे स्वतःच्या पायाने चालत जावोत किंवा आमंत्रणाला प्रतिसाद देण्यासाठी जावोत, गुजरातला गेले, कशाला गेले? एवढी जर मराठी अस्मिता आहे आणि अदानी अंबानींवर एवढा राग आहे तर त्यांच्या सोहळ्याला हजेरी लावण्याचं अगत्य कशासाठी, कशासाठी? आणि म्हणून मला अपेक्षा होती की बघा महाराष्ट्राची अस्मिता गुजरातने पळवली, मोदी शहांनी आणि भाजपने महाराष्ट्राची अस्मिता म्हणजे ठाकरे परिवारच गुजरातला पळवून नेला, असा काहीतरी सामनामध्ये अग्रलेख येईल ही माझी अपेक्षा होती. बरं सामना नाही तर सकाळच्या पत्रकार परिषदेत तरी उलट्या ओकाऱ्या काढल्या जातील, बघा महाराष्ट्राची अस्मिता असलेला ठाकरे ब्रँड मुकेश अंबानींना जामनगर आणि गुजरातला पळवून नेला, अशी रडारड ऐकायला येईल. नाही मित्रांनो. बरं ते नाही तर नाही, सामना किंवा संजय राऊत यांनी ठावं फोडून रडलं नाही तर ठीक आहे, पण बाकी कमीत कमी सुप्रियाताईंनी रडायला पाहिजे होतं की आम्ही बसलोय बारामतीत आणि आमची अस्मिता म्हणजे ठाकरे परिवार व भाजपवाल्यांनी अदृश्य शक्तीने गुजरातला पळवून नेला, म्हणून सुप्रियाताई रडतील ही अपेक्षा होती. पण सुप्रियाताई गर्क होत्या. बारामतीमधल्या नमो रोजगारच्या स्टेजवर आपल्याला कसं मिरवता येईल, आमंत्रण कसं मिळवता येईल, कोणालाही महाराष्ट्राच्या अस्मितेची फिकीर नव्हती, जी अस्मिता ठाकरे परिवार किंवा उद्धव ठाकरे परिवार म्हणून ओळखली जाते. अख्ख्या मराठी माध्यमात पण कोणाला वाटलं नाही की ठाकरे परिवाराने जामनगरला मुकेश अंबानींच्या कुटुंबातल्या लग्नाला दोन दोन दिवस हजेरी लावायला जायचं, प्री वेडिंगसाठी सुद्धा जायचं. तर मराठी अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता पायदळी तुडवली गेली आणि मुकेश अंबानींनी पायदळी तुडवली. अरे चार ओळीची बातमी तरी टाका, कुठेतरी डिबेट ठेवा. नाही.
अंबानींच्या दारात मेजवानी झोडायला जेव्हा उद्धव ठाकरे आणि त्यांचा परिवार जातो तेव्हा महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लागत नाही. इतर वेळेला ठाकरे म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता असते, त्यांच्याविषयी सहानुभूती असते आणि त्यांचा पक्ष फोडला म्हणून महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांच्याविषयी प्रचंड सहानुभूती आहे. सामान्य मराठी माणूस चिडलेला आहे. मग तो चिडलेला माणूस आहे, त्याला आवडेल का उद्धव ठाकरे जामनगरला प्री वेडिंगसाठी जातात तेव्हा मराठी माणसाला आवडेल का? मराठी बाणा असा जामनगरला मुकेश अंबानींनी पायदळी तुडवला हे बघायला आवडेल का? काय काय मुक्ता फळं उधळली जात असतात मित्रांनो. आणि म्हणून मला मी प्रतीक्षा करत होतो, दोन दिवस उलटलेले आहेत, पण उद्धव ठाकरे सहकुटुंब सहपरिवार जबाबदारी घेऊन जामनगरला गेले तेव्हा महाराष्ट्राची अस्मिता गुजरातने पळवली. यावर अग्रलेख यावा, यावर चर्चा व्हावी, डिबेट व्हावी, बातमी व्हावी, चकार शब्द नाही. उलट कौतुकाने दाखवलं गेलं प्री वेडिंगला उद्धव ठाकरे सहपरिवार गेले. मग तेव्हा उद्धव ठाकरे अस्मिता नसतात का? भाजपला शिव्या घालताना उद्धव ठाकरे हा ब्रँड असतो, ठाकरे ब्रँड असतो, पवार हा ब्रँड असतो. पण अदानींच्या कुठच्या कार्यक्रमाला फिता कापायला किंवा उद्घाटन करायला शरद पवार जेव्हा गुजरातमध्ये जातात तेव्हा पवार ब्रँड पण पळवला गेला म्हटलं पाहिजे. हे सोयीनुसार आपले शब्द वापरायचे, सोयीनुसार त्याचे अर्थ काढायचे आणि त्यावरून काहूर माजवायचं, मुदलात काहीच नाही. पराचा कावळा म्हणतात किंवा राईचा पर्वत म्हणतात, अरे पण राई तरी असायला पाहिजे ना. दोन्ही बाजूने बघितलं तर तुम्हाला कळेल की पराचा कावळा केला जातो, राईचा पर्वत केला जातो, पण शोधायला जाल तर राईसुद्धा हाती लागत नाही आणि कावळा झाला तरी पर सापडत नाही. काय सगळ्या मराठी माध्यमांचा खुळखुळा करून टाकलेला आहे पवार आणि ठाकरे परिवारांनी आणि ब्रँडनी, याचा हा पुरावा आहे. जर हे रोज उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, शरद पवारांचा पक्ष फोडला, त्यामुळे मराठी जनमानसामध्ये भयंकर प्रक्षोभ आहे, हे खरं असतं तर मग अदानींच्या कार्यक्रमाला पवारांनी जाणं आणि अंबानींच्या कौटुंबिक कार्यक्रमाला उद्धव ठाकरेंनी सहपरिवार हजेरी लावणं तेव्हासुद्धा महाराष्ट्राचे ब्रँड चोरीला गेले म्हणून टाहो फोडून रडणं आवश्यक होतं. कोणी रडला नाही, कारण दोन्ही वेळेला हे ब्रँड नसतात. हे त्यांच्या कार्यक्रमाला गेले अदानी अंबानींच्या तरी बातमी नसते आणि काही ब्रँड नसतात, अस्मिता नसते. आणि ज्यावेळेला कुठले उद्योग महाराष्ट्रातून गुंडाळून गुजरातमध्ये जातात तेव्हासुद्धा मराठी अस्मितेचा काडीचाही संबंध नसतो. सामान्य माणसाला त्या उद्योगांविषयी आणि पवार ठाकरे यांच्याविषयी कुठलंही सहानुभूती वगैरे नसते. आणि म्हणूनच म्हणूनच स्वतः पवार आणि ठाकरे आपल्या पायाने गुजरातला गेले तेव्हा कोणाला पळवले वाटलं नाही. जे स्वतःला विकायला तयार असतात त्यांना कोणी पळवून द्यायची पळवून न्यायची गरज नसते. गुंतवणूकदारसुद्धा उद्योगसुद्धा तसेच असतात, त्यांना सुविधा जिथे मिळतील तिथे ते जातात, त्याच्यात तुमच्या प्रादेशिक अस्मितेचा काडीमात्र संबंध नसतो. असो मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.